आता इतके वर्ष आपण बघतोय, म्हणजे गेली दोन तीन वर्ष शरद पवार म्हणत होते की महायुतीसोबत जो पक्ष गेलेला आहे, म्हणजे थेट अजित पवारांबद्दल पण ते म्हणत होते की ज्यांनी भाजपचे विचार स्वीकारलेले आहेत अशांसोबत आपण जायचं नाही. अचानक मात्र दोन्ही पवार काका पुतणे एकत्र आले.
मी एक मापदंड मा शरद पवारांबाबतीत लावला होता. त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचं विरुद्ध काय आहे तेवढं फक्त आपण बघायचं आणि ते घडणार. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की अजित पवाराबरोबर जाणार नाही, अजित पवाराबरोबर गेले आणि आता बीजेपी बीजेपी वासी होणार.
म्हणजे हे विलिनीकरणाचं पहिलं पाऊल आहे.
त्यांनी आत्ताच सांगितलं ना की आम्ही असं अजित पवारांच्या सिम्बॉलवरती लढणार, म्हणजे विलिनीकरणच.
आणि पुढं मग भविष्यात काय होऊ शकतंय मग याच्या अनुषंगाने?
मी म्हणूनच म्हणालो मगाशी की सुप्रिया सुळे ह्या जर केंद्रामध्ये मंत्री दिसल्या तर आश्चर्य मानू नये कोणी. फक्त सेक्युलरवाल्यांना शॉक बसू नये एवढाच फक्त आहे.